Hi guys, good morning, welcome to my new vlog. माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा खजिना दाखवणार आहे. हो, खजिनाच. खजिना म्हणजे माझ्या पैठण्यांचं पारंपरिक कलेक्शन. पैठणी म्हटलं की प्रत्येक स्त्रीचा आवडीचा विषय आहे आणि पैठणी हा आपली महाराष्ट्राची शान आहे आणि मराठी संस्कृतीचं वैभव आहे, कलाकारांचा उत्कृष्ट असा वारसा आहे. तर आता बघूयात माझ्या पैठण्यांचं कलेक्शन आणि तुम्हाला कसं वाटतंय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ही पिंक कलरची पैठणी आहे. याला हा असा मोठा काठ येतो, बऱ्यापैकी मोठा असतो, तुम्ही बघू शकता माझ्या हातापेक्षा. आणि याला लोटस प्लस पिकॉकची डिझाईन येते. याचा पदर मी तुम्हाला दाखवते. हा असा पदर पण लोटस आणि पिकॉकनी पूर्ण भरलेला आहे. प्युअर पैठणी आहे ही. ही आहे ब्रोकेड पैठणी. ही आणखीन एक पैठणी आहे जी पूर्ण भरलेली आहे पिकॉकनी. ही जी डिझाईन दिसते ही अशी पूर्ण डिझाईन पूर्ण साडीवर आहे. हा असा रेड पदर आलेला आहे त्याला कॉम्बिनेशनमध्ये. काठावर जांभळ्या रंगाची त्रिकोणी आकाराची नक्षी आहे. या नक्षीला शेवरी काठ म्हणतात. हा पैठणीचा एक खूप जुना आणि पारंपरिक प्रकार आहे. ही आहे मुनियार पैठणी. हे जे असे छोटे छोटे पिकॉकसारखे किंवा पॅरेटसारखे जे डिझाईन्स दिसतात, हे जे असे लाईन्समध्ये येतात त्याला मुनियार म्हणतात. ही आहे pure Muniyar Paithani. Navy blue colour combination आहे, रेड आणि नेव्ही ब्लू कॉम्बिनेशन आहे.
आणि ही प्युअर पैठणी आहे. तर आता मी तुम्हाला दाखवेल की प्युअर पैठणी कशी ओळखायची. ॲक्च्युली थोडीशी चुरगळली आहे, कारण की मी मागे आता लेटेस्ट लग्नात एका घातलेली आहे, त्यामुळे पदर दाखवते. तर हा आहे पदर पिकॉकचा, याला मी हे नंतर लटकन्स लावून घेतलेले आहेत. तर आता प्युअर पैठणी आहे ही, हे कसं ओळखायचं तर मी तुम्हाला दाखवते. हा जो पदर आहे किंवा ही जी काही डिझाईन असते प्युअरच्या पैठण्यांवरची, ती त्याला मागच्या साईडला, एक सेकंड, त्याच्या मागच्या साईडची जर तुम्ही बघाल बाजू, तर हे असं असतं की इथे ही जी डिझाईन आहे ही अशी येते. याला धागे असे इथून इथे इथून इथे जोडलेले नसतात. याला नेट लावायची गरज नसते, कारण की प्युअर पैठणी याचे धागे तुम्हाला कुठेही अडकलेले दिसणार नाही. हे प्युअर हँडवर्क असतं, तुम्ही बघू शकता पूर्ण. आणि अशीच साडी लास्टपर्यंत जेवढं काही वर्क असेल या साडीवर ते असंच असतं. या साईडची पण तुम्ही जर बघाल, हे जे काही पिकॉक आहे हेही असेच आहे. ही अशा प्रकारे ओळखायची प्युअर पैठणी. आता माझ्या हे जे काही मी तुम्हाला कलेक्शन दाखवते हे सगळं प्युअर पैठण्यांचं आहे. फक्त आता नावं प्रत्येकाची वेगवेगळी आहेत, पण हा सगळा पैठण्यांचाच प्रकार आहे. आणि पैठणी म्हणजे प्रत्येक स्त्रीचा आवडता विषय असतो. ही आहे माझी अर्जुनच्या ओटी भरण्याच्या वेळेसची पैठणी, माझी फेवरेट पैठणी आहे ही. म्हणजे तशा माझ्या सगळ्याच फेवरेट आहे. ही पण प्युअरमधली आहे. याला कलर कॉम्बिनेशन असं आलेलं आहे, इस्त्रीवर आत्ताच आलेली आहे, त्यामुळे याला पण सेम लोटस आणि पिकॉकची डिझाईन आहे, पण कलर कॉम्बिनेशन मोरपंखी आणि रेड आहे. यालाही तुम्ही बघू शकाल प्युअरची आहे, त्यामुळे बॅक साईडला असं येतं. हे गोंडे मी नंतर लावून घेतलेले आहेत. बॅक साईड दाखवते मी पदरची. हा आहे पदर, सेम हा पण रेड कॉम्बिनेशनमध्ये आलेला आहे. प्युअर साड्यांचा जो शाईन असतो तो वेगळाच असतो.
आता मी आणखीन एक नवीन पैठणी दाखवत आहे, जी माझ्या पहिल्या दिवाळीची पैठणी आहे, म्हणजे लग्नानंतरच्या पहिल्या दिवाळीची. सो या पैठणीला कडवाल पैठणी म्हणतात. आणि हा आहे dark navy blue colour red combination. आपल्याला वाटतं असं की सेम पदर येत आहेत, म्हणजे मलाच वाटलं होतं, पण नाही, असं नाही आहे. मी तुम्हाला दाखवते आता सगळं एकसाथ ठेवून की प्रत्येक याचा पदर वेगळा आहे. शाईन बघू शकता किती सुंदर आहे. आणि मी खूप काही लाईट्स नाही लावलेला इथे, माझा फक्त हा एक लाईट आहे आणि हा कॉर्नरचा एक, एवढेच दोन लाईट चालू आहेत. त्यामुळे असं नाही की खूप लाईट आहे म्हणून शाईन आहे. आणि हे गोंडे असे मी नंतर लावून घेतलेले आहेत याला. ही आणखीन एक पैठणी आहे जी आहे पिंक आणि गेस what, पिंकला कोणता कॉम्बिनेशन असेल? Yes, orange. हे आहे पिंक आणि ऑरेंज. आणि ही आहे आत्ता trending मध्ये असलेली पैठणी, सिंगल कलर. याला काठाला आणि साडीमध्ये सेम कलर येतो, वेगळा कलर येत नाही. आधीच्या पैठण्या तुम्ही बघितल्या असतील तर त्या दोन कलरमध्ये येतात, पण ही आत्ता नवीन trending मध्ये आहे जी सिंगल कलरमध्ये येते. ही माझी नवीनच साडी आहे, अजून मला हिचं खूप काही काम बाकी आहे. याला कॉम्बिनेशनमध्ये पिंक नाही आहे, हे थोडंसं आलेलं आहे, मे बी हे करताना जी नेक्स्ट साडी केली त्याचं आहे, पण हे कट होऊन जाईल, ब्लाऊज पीस आहे हा. सो हा आहे पदर, एक सेकंड, हा आहे पदर. अगेन ह्याच्यात पिकॉक.
हा आहे पदर आणि ही आहे आतली side. And last and the best जी यावर्षी घेतलेली आहे पैठणी प्युअरची आहे. ही आहे प्युअरची मुनियार पैठणी, पूर्ण भरलेली आहे ही मुनियारचीच. ही थोडी कॉस्टली आहे कारण की ह्याला हे जे धागे आहेत हे गोल्डन धागे आहेत, म्हणजे सोन्याचे धागे आहेत, त्यामुळे हिची कॉस्ट थोडी हाय आहे. पण ही सध्या खूप trending आहे. सो चलो देखते है खोल के. हिचं अजून खूप काम बाकी आहे. मुनियारमध्येच येते ही पण आणि खूप जड पण आहे ही. पूर्ण साडी ही मुनियारची आहे आणि पूर्ण ही अशीच ग्लॉसी आहे. नेसल्यावर अतिशय सुंदर दिसते ही साडी. पिंक आणि असा थोडासा रेड कलरमध्ये कॉम्बिनेशन आहे. इथे तुम्ही धागे बघू शकता, धाग्यांवरनं एक अंदाज येईल. हे दोन फिरते कलर आहेत. याची ग्लेज तुम्ही बघू शकता, पूर्ण साडीवर अशीच आहे. आणि हा सुंदर असा त्याचा पदर आहे, एकदम युनिक आहे. सध्याचे आलेला हा नवीन ट्रेंड आहे, त्यामुळे याच्यात तुम्हाला कॉमन काहीच बघायला भेटणार नाही. ही पूर्ण पैठणी जी आहे ती युनिकच आहे. कुठली पैठणी तुम्हाला आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सेम मी जे तुम्हाला सांगितलं मगाशी, प्युअरवाल्या ज्या आहेत त्या अशा गेस करायच्या. इथे बघू शकता तुम्हाला एकही धागा दिसणार नाही. उलटी डिझाईन कुठली आणि सरळ डिझाईन कुठली, म्हणजे बॅक साईड कोणती डिझाईनची आणि फ्रंट साईड कोणती ते ओळखायला येणार नाही. अशा अतिशय सुंदर अशा पैठण्या माझ्याकडे आहेत. तुम्हाला हे कलेक्शन कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यातली कोणती पैठणी तुम्हाला आवडली हे मला नक्की सांगा. With colour combination.
आणि फायनली साड्यांचं, माझ्या पैठणी साड्यांचं कलेक्शन संपलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला कलेक्शन मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पैठण्यांपैकी तुम्हाला कोणती पैठणी आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आणखीन एका नवीन सब्जेक्टसोबत. Bye bye, take care.